तर हा यूट्यूब फॅमिली, तर आजचा व्हिडिओ फक्त माझ्या ताईंसाठी आहे आणि ज्यांना कुणाला घरी बसून काम करण्याची इच्छा आहे त्यांनी हा वातीचा बिझनेस एकदम चांगला आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये आहे, तर तुम्ही करू शकता. बघा हे माझ्या वाती, तर बघा हे समय वात आहे आणि पाट्यावरची वात आहे आणि 4 पिळ्याची वात आहे, फुल वात आहे आणि हे माझ्या घरच्या शेतातला कापूस आहे आणि काही मी कापूस सोलून ठेवलेला आहे. असं तुम्ही हे पहा, मी सोलून ठेवलेला म्हणजे याच्यातली सरकी काढून ठेवलेला आहे आणि एकदम असा पांढरा शुभ्र शेतातला कापूस आहे. तर असा कापूस तुम्ही, मी ही वात तुम्हाला करून दाखवित आहे. अशा पिळ्याच्या वाती भरपूर चलतात आणि तुमच्या तिथं जर समजा चांगले लोक असतील, म्हणजे जे आता तर प्रत्येक जागी कसं आहे, देवधर्म जास्त चलत आहे, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. तर मग आता वातीचा एवढा चांगला बिझनेस चालतो की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. तुमच्या आसपासच्या लोकालाच तुम्ही वाती करून विकू शकतो. तर घर बसल्या तुम्ही भरपूर असे पैसे कमवू शकतो ह्याच्यामधून. तर आता मी कशी वाती देते ते तुम्हाला सांगते. मी 50 रुपयाला 100 अशा वाती देते, कारण आमच्या इथं सगळे मारवाडी ब्राह्मण असे लोक आहेत आणि खूप देवधर्म करतात आणि देवावर खूप त्यांची श्रद्धा आहे, जशी की माझी आहे तशी. तर असंच तुम्ही पण घरी बसून बिझनेस करू शकता. आता तुमच्या इकडं कसं जाते, तुमच्याकडं 40 रुपयाला जरी 100 वाती गेलं तरी बघा ना तुम्ही किती पैसे कमवू शकता की तुम्ही विचार पण करू शकत नाही. तर मग एकदम सोपा आहे हा बिझनेस आणि खूप याच्यामध्ये पैसा पण आहे, कुठं बाहेर जायची पण गरज नाही. घरी बसून तुम्ही हे काम करू शकता, जसं की मी करते. मग तुम्ही का नाही करू शकत? आणि तुमच्या शेतामध्ये जर समजा कापूस नसेल तर तुम्हाला कुठं पण कापूस विकत मिळतो. कापूस काय असा जास्त महाग नाही, तर मग तुम्ही कापूस विकत घेऊन एकदम अशा वाती, हे बघा असे पिळे टाकून वाती करू शकता. आणि तुम्हाला जर वाती येत नसतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सविस्तर वात कशी बनवायची सविस्तर एक व्हिडिओ, कापूस सोलल्यापासून ते वाती कशा करायच्या आणि बंडल त्याच्यात कसे तयार करायचे, कितीचे तयार करायचे, हे तुम्हाला मी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती देते. हे बघा अशी वात करायची. आता दीपावलीमध्ये तर इतकं वातीला म्हणजे असं गिराईक असते की तुम्ही विचार पण करू शकत नाही, कारण प्रत्येक घरी काही नाही म्हटलं तर 10 किंवा 20 दिवे लावतातच. तर बघा तुम्ही आपली वाती आपल्याला किती ऑर्डर येतात. तर तुम्ही असं बसून विचार करण्यापेक्षा, 10 बायकासोबत गप्पा करण्यापेक्षा, ते बाया काहीतरी बोलतात, हे बाया काहीतरी बोलतात आणि त्याच्यानं आपल्या डोक्याला टेन्शन घेण्यापेक्षा हे घरी बसून तुम्ही वातीचा व्यवसाय करू शकता आणि ह्याच्यामधून पैसे पण कमवू शकता. तर बघा अशा वाती एकदम पांढऱ्या शुभ्र आणि तुमच्या टाटा बाय बाय. सबस्क्राईब करा, लाईक करा.